श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये प्रसारित करत आहोत आरोग्यम धनसंपदा याविषयी हर्षदा संजय बोरकर यांचे विचार. आज ऐकूया पहिला भाग.
आपल्या हिंदू धर्म पंचांगाप्रमाणे खरं तर आपलं नववर्ष सुरू होतं ते चैत्र शुद्ध पाडव्याला. मग या इंग्रजी दिनदर्शिकेप्रमाणे का बरं आपण नववर्षाचं स्वागत 1 जानेवारीला करतो? नवे संकल्प ठरवतो, नव्या योजना आखतो, नव्याने सुरुवात करूया असं म्हणतो. माणसाला ना काही छान कारण हवं असतं जुनी मरगळ झटकायला, नवी उभारी घ्यायला. मग तो आठवडा संपून येणारा सोमवार असो वा महिना संपून येणारी एक तारीख असो, आपण काही नवीन सुरुवात करण्यासाठी असा विशिष्ट प्रारंभ दिन शोधत असतो. तसं तर आपलं व्यक्तिगत नववर्ष आपल्या वाढदिवशी सुरू होतंच की. मनाला पटत असतं की स्वतःत काहीतरी सकारात्मक बदल आवश्यक आहेत, मग ते विचारात असो व कृतीत असो. हा बदल करण्याकरता मन फक्त चांगला मुहूर्त शोधत असतो. चांगल्या मुहूर्तावर शुभारंभ ही आपली संस्कारातली मानसिकता आहे. तर हा बदल करायचा हे मनाने ठरवलं असतं, पण शारीरिक पातळीवर अंमलबजावणीसाठी असा विशिष्ट दिवस इच्छाशक्तीला पूरक ठरतो. तसे आपण म्हणतोच ना की जब जागो तब सवेरा. निसर्गही पहा, शांत अंधारी रात्र देतो मन शरीर स्थिर आणि शांत करण्यासाठी. मग ऊर्जेचा स्रोत घेऊन सूर्य उगवतो आणि क्रियाशील करणारा दिवस सुरू होतो. हे निसर्गचक्रच खरं तर आपल्याला मार्गदर्शन करत असतं. दिवसभराचा आढावा घेऊन, सारासार विचार करून, मनोमन नम्र प्रार्थना करून, मिळालेल्या दिवसाबद्दल धन्यवाद म्हणून मन, मेंदू, अवयवांना आराम द्यायचा आणि नव्या प्रसन्न उत्साही मनाने दिवसाची सुरुवात करायची. वर्षभरात येणारे ऋतूही आपल्याला अशाच आहारविहाराच्या सूचना घेऊन येत असतात. कुठल्या ऋतूत काय खावं, काय करावं, त्यानुसारच आपल्या संस्कृतीतले सण रचले गेले आहेत. ते सगळे आपल्या स्वास्थ्यासाठी कसे उपायकारक आहेत या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहिलं तर ते समर्पक आहेत हे पटेल. त्या त्या ऋतूतले निर्बंध, व्रत, उपवास अथवा आचरण ही कुठल्या देवी देवतांना नाही तर शरीर स्वास्थ्याला प्रसन्न करण्यासाठी आहेत. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुकाराम महाराजांनी सांगूनच ठेवलंय ना, सिद्धी म्हणजे स्वतःला सिद्ध करणं, तयार करणं. मी आता कुठलंही कार्य करण्यास सिद्ध आहे असं वाटतं जेव्हा मन प्रसन्न असतं. क्रियाशील राहण्यासाठी शरीरापेक्षा मनाचा सहयोग महत्त्वाचा. आपल्या शारीरिक शक्तीपेक्षा मनाची शक्ती अपरिमित आहे. जेव्हा दिव्यांग व्यक्ती हिमालय सर करून गेलेली आपण ऐकतो तेव्हा याची प्रचिती येतेच. मनाने ठाम ठरवलं की शरीर दुबळं राहूच शकत नाही. आपल्याला आयुष्यात हवं ते मिळवण्यासाठी आपलं शरीर हे एक साधन आहे. तेव्हा शरीराला सुदृढ सशक्त राखायलाच हवं. आहार विहाराचे नियम पाळायला हवेत. अहो सर सलामत तो पगडी पचास. मिळालेल्या एका आयुष्यात जे साध्य करायचं आहे ते शरीरामार्फतच करू शकणार आहोत.
आपल्याजवळ किती धन आहे यापेक्षा आपलं शरीर किती सक्षम आहे त्यावरून आपली श्रीमंती पडताळावी. आरोग्यम धनसंपदा. या नवीन वर्षात ही धनसंपदा मिळवण्याचा, टिकवण्याचा आणि वाढवण्याचा संकल्प करूया. रोज रात्री झोपताना हे शरीर नावाचं साधन जे आपण दिवसभर वापरतो त्याचे आभार आवर्जून मानूया. त्या शरीराला चालवणारं सक्षम मन, त्याचेही आभार मानायला हवेत. त्या मनातील विचारानुसारच शरीर वागतं ना. तेव्हा समृद्ध आयुष्य जगण्यासाठी मिळालेल्या तन मन या धनाचे आभार मानूया आणि त्यांना जपण्याचा संकल्प नववर्षानिमित्त करूया. मन करू शुद्ध, शरीरही सिद्ध, नववर्षाचे संकल्प सहज होतील साध्य.
चिंतन या कार्यक्रमामध्ये आरोग्यम धनसंपदा याविषयी हर्षदा संजय बोरकर यांचे विचार आत्ताच आपण ऐकले. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.